इथे आपण एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे, एक वाटी मसूर डाळ, थोडीशी हळद, इकडे आपण मूग डाळ घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, तांदूळ, टोमॅटो. हे सगळं आपण धुवून घेणार आहोत. धुवून एक ते दोन तीन वेळा आपण हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्याचा आपल्याला कुकर लावायचा आहे. तर ते मी थोड्या वेळात तुम्हाला प्रोसेस दाखवते.
वाटी तांदूळ आहे.
इथे आपण एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे, एक वाटी मसूर डाळ, थोडीशी हळद, इकडे आपण मूग डाळ घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, तांदूळ, टोमॅटो. हे सगळं आपण धुवून घेणार आहोत. धुवून एक ते दोन तीन वेळा आपण हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्याचा आपल्याला कुकर लावायचा आहे. तर ते मी थोड्या वेळात तुम्हाला प्रोसेस दाखवते. हे सगळ्या डाळी आणि तांदूळ एकत्र करून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे असं दोन ते तीन वेळा आपल्याला स्वच्छ पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा जी पण काही धूळ वगैरे लागलेली असते, थोडंसं पेस्टिसाईड वगैरे मारलेले असतात, ते सगळे स्वच्छ होतात.
मिरची आली. हा? येतं का?
त्यात आपण दोन ग्लास पाणी टाकायचं आहे, दोन ते तीन ग्लास, जसं तुम्ही क्वांटिटी घेणार आहात तांदूळ आणि डाळीची त्याप्रमाणे तुम्ही ती पाण्याचा अंदाज घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला तो बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. त्यात हळद आणि मीठ टाकायची आहे.
एक चमचा हळद, एक एक वाटी.
मीठ आणि हळद आपल्या अंदाजे असावं. यामध्ये आपण एक पळी तेल घालणार आहोत.
इकडे ठेव.
कुकरला घट्ट झाकण लावून घ्यायचं आहे. त्याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. कुकरच्या दोन शिट्ट्या करायच्या आहेत. दोन शिट्ट्यांनंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. इथे बघू शकता आपली डाळ खिचडी कशा प्रकारे शिजलेली आहे, किती सॉफ्ट दिसत आहे ती. एकदम मऊसूद अशी शिजवून घ्यायची आहे तिला. एक साईडला गरम पाणी करून घ्यायचं आहे, त्यात आपण गरम पाणी टाकणार आहोत. जशी तुम्हाला कन्सिस्टन्सी त्याची पाहिजे आहे, जाड घट्ट, त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. इथे दाल खिचडीसाठी आपण कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, कढीपत्ता, लाल मिरची आणि हिरवी मिरची घेतलेली आहे.
तर इथे आपण एका पातेल्यात चार टेबलस्पून तेल घेतलं आहे. चार चम्मच तेल घ्यायचे आपल्याला. त्यात आपण मोहरी टाकणार आहोत फोडणीसाठी. इथे बघू शकता तुम्ही, आपण फोडणी टाकलेली आहे. फोडणीसाठी त्यात आपण मोहरी टाकली आहे. त्यात आपण जिरे ॲड करणार आहोत. ह्यात आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, हिरव्या मिरच्या, कांदा. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
चमचा हळद,
यात आपण एक चमचा हळद टाकणार आहोत.
दोन चमचे लाल मिरची पावडर,
याच्यात आपण दोन चम्मच लाल मिरची पावडर टाकणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता.
मॅगी मसाला,
हा मॅजिक मसाला थोडासा चव येण्यासाठी मॅगीचा मॅजिक मसाला आपण टाकला आहे. व्यवस्थित मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे.
थोडीशी कोथिंबीर,
थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आपण त्यात.
दोन चमचे गरम मसाला.
यात गरम मसाला आपण टाकणार आहोत. व्यवस्थित मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ते मिश्रण दिसतं. डाळ खिचडीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे असावी. ह्यात आपण ती टाकून घेणार आहोत.
राहिलेलंच गरम पाणी होतं.
अशी जी चिटकून बसलेली असते कुकरला, त्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत आणि गरम पाणी टाकून हे मिश्रण जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत.
गोंधळ झाली थोडी.
डाळ शिजवताना देखील आपण यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे तुम्ही बघू शकता इथेही आत्ताही आपण मीठ टाकलेलं आहे. ह्याला एक उकळ येईपर्यंत साधारण चार ते पाच मिनटं आपण ठेवणार आहोत. एक उकळ आल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम मीडियम आचेवर असावी.
चार ते पाच मिनिटानंतर आपण गरमागरम दाल खिचडी खायला घेणार आहोत.
गरम खावा.
शेवटी आता आपण भरपूर अशी कोथिंबीर त्यात टाकणार आहोत. अशाच प्रकारे दाल खिचडी खाण्यासाठी रेडी आहे. बघू शकता किती छान दिसते ती. चविष्ट अशी डाळ खिचडी आहे आपली. चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.